आदरणीय व्यासपीठ, सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, मराठी माणसाला अमृतापर्यंत पोहोचवणारे संत ज्ञानेश्वर यांची अभंगगाथा म्हणजे तत्वज्ञानाचा सागर असे संत तुकोबाराय. गुलामाला गुलामाची जाणीव करून द्या, तुम्हाला आम्हाला गुलामीची जाणीव करून देणारे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वराज्याचं देखणं स्वप्न साकार करणारे छत्रपती शिवराय, तुम्हाला आम्हाला एक चांगला संदेश देणारी माता, अंधश्रद्धा नाहीशी करणारी माता राष्ट्रमाता जिजाऊ, भीमा भामा इंद्रायणीच्या तीरावरती, भीमा भामा इंद्रायणीच्या तीरावरती निधड्या छातीने मृत्यू सामोरा जाणारा माझा शंभुबा. पृथ्वी हे शेषाच्या नागावरती उभारली नसून गोरगरिबाच्या तळहातावरती उभारलेली आहे असे सांगणारे शाहीर अण्णाभाऊ साठे. देव हा माणसामध्ये आहे, दगडामध्ये नाही असे ठासून सांगणारे संत, संत गाडगे महाराज, या सर्व महापुरुषांना प्रथमतः वंदन करतो. आज या ठिकाणी मी या शाळेचाच माजी विद्यार्थी आहे आणि या ठिकाणी जसं तानाजीचं कायमस्वरूपी वेगळ्या पद्धतीचं कार्य शाळेबद्दल चालू असतं आणि सर्व माझी ही मित्रमंडळी जी आहे आज वेगळ्या पदावरती या ठिकाणी शाळेमध्ये आहे. विनोद सर झाले, अरुण झालं, प्रवीण, या सगळे जे आहेत हे वेगवेगळ्या माध्यमातून का म्हणा शाळेच्या या शाळेसाठी काहीतरी करतात, हे मला बऱ्याच वेळा खूप चांगल्या पद्धतीने वाटतं. आणि एक ज्या ज्या वेळेस ज्या मित्राचं स्मरण केल्यानंतर कायमस्वरूपी आम्हाला एक वेगळं पण म्हणजे डोळे भरून येतात, असा नरेंद्र साळुंके एक त्यांनी जे घडवलं गेलं किंवा आमच्या बरोबर तो असताना ज्या पद्धतीने होता त्याच पद्धतीचं आज गावामध्ये आम्हाला असं पाहिजे की या शाळेसाठी म्हणून. कारण आज तुम्ही जे विद्यार्थी आहात खूप छोटे कमी संख्या झाल्यासारखी वाटते. ज्यावेळेस हेच आमचं ग्राउंड होतं, ही शाळा नव्हती, या ठिकाणी आमचा परिपाठ चालायचा, हे पूर्ण ग्राउंड भरलेलं असायचं.
आणि हराळी असेल, तोरंब असेल, या बाजूचे विद्यार्थी आपल्या गावात यायचे. त्या काळात एवढ्या सुविधा नसताना सहित. म्हणून माझा आजचा विषय असा आहे की एक आदर्श व्यक्तिमत्व कसं घडावं, एक आदर्श विद्यार्थी कसा असावा. या ठिकाणाहून शाळेतून गेल्यानंतर बाहेर त्यांनी सांगितलं पाहिजे अभिमानानं, मी या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकलेला विद्यार्थी आहे. आणि असे कित्येक उदाहरणं आज तुम्हाला मी या ठिकाणी देणार आहे. म्हणून आपल्या शिक्षकाएकी, आपल्या आईवडिलाएकी आपलं प्रेम, आपला एक आदर्श, या सगळ्या गोष्टी आपल्याला असायला पाहिजे. याच ठिकाणी आपल्याला चांगल्या गोष्टी मिळणाऱ्या असतात. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आईचं स्वप्न साकार करण्यासाठी अख्खं आयुष्य पणास लावले. या छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आपण प्रत्येक वेळेस आपला आदर्श डोळ्यासमोर आपण ठेवला गेला पाहिजे. आज असे कित्येक राजे बादशाह आपण पाहिले गेले, ज्यांनी आपल्या बायकोचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जो ताजमहाल उभा केला गेला, पण एकमेव असा जो राजा या पृथ्वी तलावरती आहे, आपल्या आईचं स्वप्न साकार करण्यासाठी त्याने आपलं अख्खं जीवन, आपलं अख्खं आयुष्य पणास लावलेला राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून तुम्ही आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार डोळ्यापुढे ठेवा. आईचा एकही शब्द न पडू देणारे, आपल्या गुरुचा, म्हणजे आई वडीलच त्यांचे गुरु होते, म्हणजे आपण आपल्या शिक्षकाचा एकही शब्द न डावलता आपण राहणं गरजेचं आहे. भले एखाद्या अभ्यासामध्ये तुम्ही कमी राहा, चालेल, पण आपली शिस्त, आपली नम्रता, आपला नीटनेटकेपणा हेच आपल्याला पुढे आयुष्यामध्ये सक्सेस करू शकतात, हे आपण ओळखलं गेलं पाहिजे. बाळांनो, मला या ठिकाणी मी या शाळेचा माजी विद्यार्थी म्हणून मार्गदर्शन करत असताना खूप अभिमान वाटतो. तुम्हीच सांगा, या ठिकाणी हेच आपल्याला यायला पाहिजे की या शाळेचा विद्यार्थी आज मला या सरांबरोबर, एकेकाळी मी तुमच्या बरोबर बसून या खाली ऐकलेलं, आज मला या ठिकाणी बसायला मिळालं. म्हणजे हे कशासाठी की आपण या ठिकाणी जात असताना एक चांगलं व्यक्तिमत्व, एक चांगलं चारित्र्य, चांगलं शीलवान आपण बनण्यासाठी आपल्या पुढेही तशा प्रकारचा आदर्श असावा. आपल्या पुढे आज आदर्श कोणाचे आहेत? आपल्या पुढे आज आदर्श नटनट्यांचे आदर्श आहेत. आपल्या पुढे या महाराजांचे, जशा या पद्धतीने अनेक महापुरुष होऊन गेले, यांचे आपल्या पुढे आदर्श असावा लागतो. आपल्या बापाच्या पावलावरती पाऊल ठेवून काम करणारा राजा म्हणजे छत्रपती शंभू राजे, छत्रपती संभाजी राजे. ज्या ज्या वेळेस तुम्ही ज्या ज्या गडकोटाला भेट द्या, म्हणून या ठिकाणी आपल्याला पहिला जर काय घडायचं असेल तर या महान व्यक्तींचे विचार आपल्यामध्ये रुजले गेले पाहिजे. काही विद्यार्थी आता 10वीची परीक्षा देणार आहात, त्याच्यामध्ये आपल्या अभ्यासक्रमामध्ये, साधं तुमच्या अभ्यासक्रमामधले मी उदाहरणे तुम्हाला सांगतो. तू झालास मूक समाजाचा नायक ही कविता कोणत्या वर्गाला आहे?
दहावीला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चवदार तळ्यावरती ज्यावेळेस चवदार तळ्याचा सत्याग्रह झाला, त्याच्यावरती ही कविता केलेली आहे. ज. वि. पवार यांनी तो सत्याग्रहाला 50 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणी ती कविता त्यांना अर्पण केलेली आहे आणि त्या कवितेमधून सांगितलेली आहे, आपण आज या ठिकाणी या शाळेमध्ये येऊन बसतोय, सर्वांना समान बसण्याचा अधिकार मिळाला, हे सर्व श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांना जातं. कारण पहिलं वर्णव्यवस्था होती, जातीयाने ह्या समाज विभागला गेलेला होता. या जातीयाने ह्या समाजाला एकट्ठा करण्याचं काम अशा या महापुरुषाने केलं. म्हणून या महापुरुषांचे विचार आपल्यामध्ये कायमस्वरूपी स्मरणात असले पाहिजे. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आपण या ठिकाणी आहात, हे मुलींना ठासून आपल्या मनावरती कोरलं गेलं पाहिजे. कारण आज आपल्याला त्यांनी जर प्रयत्न केला नसता तर तुम्ही या ठिकाणी शिक्षण घेऊ शकला नसता. फक्त जयंती करणं आणि